नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपण भजनामध्ये गणपती, गुरु, शारदा म्हणतो, तर वेगवेगळे गणपती आम्ही भजनात बसवलेले आहेत बरं का. तर आज मी असंच एक गणपतीचं भजन तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. तुझं मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता. ऐकूया. गणपती बाप्पा मोरया. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, बिरू द्यावी गणपती. तुझे ठाई ज्यांची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती, संगती मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो, पतित मी जाण, पतित जाण आलो, पतित मी जाण, पतित जाण. मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षूच्या पदरा. माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना. मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुज मागतो मी आता, मागतो मी आता, मागतो मी आता. पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना. गजानन महाराज की जय. मैत्रिणींनो, गणपतीचं हे सुंदर भजन आहे, पण उंच चाल आहे. एकीनेच उंच म्हणायचं आणि बाकीच्यांनी कोरस द्यायचा असं आम्ही म्हणतो बरं का, म्हणजे मग ते भजन छान म्हणता येतं. तर असं हे भजन मी तुम्हाला लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. माझ्या या भजनाबरोबर दोनदा तीनदा म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या भजनामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.